राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी केला शहापूर तालुका दौरा. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे संघर्ष योद्धा, ठाणे जिल्हा प्रभारी जितेंद्र आव्हाड यांनी आज शहापूर तालुक्यातील समस्यांसंदर्भात दौरा केला. शहापूर शहरातील रखडलेल्या बस आगारात बसपोर्ट कामाची पाहणी करत प्रवाशांसोबत संवाद साधत दौऱ्याला सुरुवात केली. खर्डे येथे रुग्णालयाला भेट देऊन समस्या जाणून घेतल्या. शहापूर तालुक्यातील पाणीटंचाई संदर्भात बिबलवाडी येथे भेट देऊन महिलांशी संवाद साधत पाणीटंचाई संदर्भात चर्चा करत पाणीटंचाई दूर करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे मत व्यक्त केले. माळ येथे देखील भेट देऊन समस्यांची माहिती घेतली व माध्यमांशी संवाद साधला. यावेळी शहापूरचे माजी आमदार पांडुरंग बरोरा, महिला जिल्हाध्यक्ष विद्याताई वेखंडे, तालुकाध्यक्ष मनोज विशे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.